नमस्कार मित्रांनो, आपण आता येवला मतदारसंघामध्ये आलो आहे. येवला मतदारसंघामध्ये असलेले महत्त्वाचे गाव म्हणजे विंचूर गाव. विंचूर गावात आलो आहे त्या चौफुलीवर. तर मित्रांनो, आपण येवला मतदारसंघामधली काय परिस्थिती जाणून घेऊया इथल्या नागरिकांकडनं. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
शशिकांत गीते.
शशिकांत गीते. काय दादा, काय वाटतंय तुम्ही येत्या निवडणुकीकडे कोणाला आमदार म्हणून बघताय सध्याला येवला मतदारसंघात?
अ, सध्या तरी छगनरावजी भुजबळ साहेबच हेच अ, परत निवडून येतील आणि विकास कामं भरपूर केलेली आहे त्यांनी.
असं वाटतंय. काय वाटतंय तुम्ही कोणतं गाव, तुमचं गाव कोणतं आणि तुमच्या गावात कसं काय विकास वगैरे झालेला आहे?
आमचं आंबेगाव. विकास भरपूर झाला साहेबांच्या मदतीने. मी स्वतः उपसरपंच आहे ग्रामपंचायतमध्ये.
हां,
साहेबांच्या मदतीने जवळजवळ आमच्या गावात अ, अ, पाच ते दहा कोटीचे कामं साहेबांनी दिलेले आत्तापर्यंत.
पाच ते दहा कोटीचे नाव.
हो.
नमस्कार दादा, काय दादा तुमचं नाव?
राजेंद्र बळवंत रणशूर.
तुम्ही कुठले? येवला मतदारसंघ.
हा, येवला म येवला लासला मतदारसंघात ला
काय वाटतंय दादा, येवला मतदारसंघामध्ये कोणाचं वातावरण वाटतंय तुम्हाला सध्याला?
नाही, आम्हाला खरं मग भुजबळच पाहिलं. जेवढं प्रयत्न करता येईल तेवढं आले साहेबांना कामं जास्त केलेले आहे, विकास केलेला आहे.
बरोबर, भुजबळ साहेबाचा विकास आहे असं.
इ- इ- हो. एक चा- चांगलं.
तर तुम्हाला वाट तुमचं गाव कोणतं?
गोळे गोंदेगाव.
गोळेगोंदे गाव.
हां.
बरोबर, ठीक आहे. आपण आता इथं नागरिक आहे बरेच, तर त्या नागरिकांकडनं पण जाणून घेऊया की काय परिस्थिती येवल्याची. नमस्कार दादा. नमस्कार,
नमस्कार.
काय नाव दादा तुमचं?
पुंडलिक सखाराम देसाई.
काय वाटतंय एक साधारण येवला मतदारसंघामध्ये काय वातावरण चाललंय सध्याला?
चांगलं वातावरण का?
कोणाचं वातावरण आहे सध्याला, काय वाटतंय तुम्हाला?
साहेबांचं चांगलं आहे.
छगन भुजबळ साहेबांचं.
हो हो.
बाकी दुसरं कसं काय, तुतारी आहे त्यांच्या विरोधात, कसं काय?
ते पण चांगले आहेत वातावरण.
ते पण चांगलं आहे.
सध्या तर वातावरण चांगलं आहे त्यांचं.
हां हां हां. एका तुम्ही काय बघता की छगन भुजबळ साहेबांकडे काय त्यांनी काय विकास केलाय समजा?
भरपूर आहे. आज रस्ते, पाण्याचा प्रश्न आहे, सगळ्या काही गोष्टी चांगल्या केलेल्या आहेत त्यांनी आजपर्यंत. त्यांना काय नाव ठेवायचं काय काम नाही.
त्यांनी तुमचं कामं केलेले सगळं. तर अजून इथं नागरिक आहे. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
माझं नाव संपत महादू सोमवंश.
काय वाटतंय दादा, येत्या निवडणुकीत दोन हजार चोवीसची आमदारकीची निवडणूक येते, काय वाटतंय तुम्हाला?
साय साहेबच नाही.
साहेबच निघतील, छगन भुजबळ साहेब. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
रस्ते, पाणी.
सोपान सोपान माधवराव आहेर.
सोपान.
माधवराव आहेर गायक.
काय वाटतंय साहेब, छग छगन भुजबळ महायुतीचं,
भुजबळ साहेब महायुती महायुती शिंदे साहेब.
मा मा ना
शिंदे साहेब येतील?
हां, म्हणजे सगळे तिन्ही घटक, तिन्ही पक्ष.
नाराज आहे लोक, पण भुजबळ साहेब काय म्हणून
हां हां हां, म्हणजे
हां
भाजपा साहेब.
शिंदे, एकनाथ शिंदे आणि ते सगळे.
हा हा देवेंद्र, अजित पवार.
कस कसं काय वाटतं तुम्हाला येवल्याचं कसं वातावरण आहे?
येवल्याचं चांगलं वातावरण, काम आहे ना त्यांचं.
म्हणजे काम आहे बाकी.
लाडकी बहीण, लाडकी बहीण.
आणि आता लेडीजला पंधराशे रुपये दिले महिन्याला आणि खुश आहे त्यांच्यावर, असं फायदा होणार त्यांना.
हां, त्याचा फायदा होणार आहे. ओके,
आणि शेतकऱ्याला विम्याचे भरपूर पैसे दिले ना, भरपूर पैसे.
भेटले तुम्हाला स्वतः पैसे भेटले विम्याचे?
मला एक लाख रुपये मिळाले वैयक्तिक विम्याचे. काँग्रेसच्या काळात सात वर्षात काही मिळालं नाही ना.
हम्म,
असं या सरकारनं दखल घेतली आणि पाहिजे ते महायुतीच पाहिजे.
दखल घेतली, महायुती पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
चांगलं आहे काम त्यांचं.
ठीक आहे, तर हे होतं दादांचं मत. अजून इथं बरेच लोक प्रवासाला आता निघाले. <clears throat> नमस्कार दादा, काय नाव आहे दादा तुमचं?
इकडे इकडे समोर.
प्रभाकर जगताप.
काय वाटतंय येवला मतदारसंघामध्ये कोणाचं वातावरण वाटतंय सध्याला?
नाही, मला नाही सांगता, मी तिकडला आहे.
तिकडचे तुम्ही. तर अजून इथं बरेच जण उभे आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. <clears throat> नमस्कार बाबा. नमस्कार बाबा, काय वाटतंय आता येवला मतदारसंघाची निवडणूक चालू आहे, काय कसं चाललंय वातावरण, काय म्हणताय?
आम्ही इथले नाही महाराज.
नाही इथले, कुठले बाहेरचे तुम्ही? ठीक आहे. तुम्ही कुठले दादा? लांबचे आहे तुम्ही. हे कोपरगावचे, इथं प्रवासी आहे. तर अ, अजून बरेच लोक प्रवासी निघाले नाही का प्रवासाला. तर अ, इथं एक बाबा उभे आहे, त्यांच्याशी बोलूया. बाबा नमस्कार. काय नाव दादा तुमचं? काय नाव तुमचं?
नागरे, आर पी नागरे.
काय वाटतंय येवला मतदारसंघामध्ये काय होईल? काय वाटतंय?
आहे ना, आहे ना मतदान.
हां, कोणाचं वातावरण आहे सध्याला?
हा,
वातावरण कोणाचं आहे सध्याला?
ती काही कल्पना नाही.
कल्पना नाही. नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
संजय पाटील भंडारे, सुकेना.
काय वाटतंय तुम्हाला येवला मतदारसंघामध्ये कसं काय वातावरण?
पूर्ण एक एकनाथ शिंदेचं सरकार आलं पाहिजे, युती सरकार आलं पाहिजे आणि सर्व कार्यकर्त्यांनी नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करा, त्यांच्याशिवाय या देशाला पर्याय नाही, हीच विनंती करतो.
युती सरकार आलं पाहिजे. हां, हं. बरोबर.
मी भोलेबाबा ग्रुपचा अध्यक्ष संजय भंडारे याच्या वतीने अभिनंदन करतो, कारण सगळ्यांनी एकनाथ शिंदेसारखा मुख्यमंत्री पुढे होणार नाही, मागे होणार नाही, झालेलं नाही.
हं. संजय भंडारे. बरं बरं.
एकनाथ शिंदेच हा सरकार आलं पाहिजे.
हं.
परत वन्स मोर एकनाथ शिंदेलाच सर मुख्यमंत्री करा असं नरेंद्र मोदीला मी एक विनंती करणार आहे.
ठीक आहे. तर दादांचं मत होतं की पुन्हा एकदा एकनाथजी शिंदे साहेब आहे तर अं, त्यांना मतदान केलं पाहिजे. आता इकडे सगळे लोक प्रवासाला निघाले, काही काही बाहेरगावचे, काही काही. तर इथं आणि आणखीन अं, विंचूरचे नागरिक आहे. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
असलम सय्यद.
हां, काय वाटतंय तुम्हाला येत्या निवडणुकीत दोन हजार चोवीसच्या कोणाचं वातावरण वाटतंय सध्याला?
असलम सय्यद. आपले साहेब.
साहेब, भुजबळ साहेब.
बस, एक नंबर.
तुम्हाला काय वाटतंय?
राजेंद्र पवार.
हा, काय वाटतंय इथं वातावरण कोणाचं आहे सध्याला इथं?
राजेंद्र पवार. सध्या भुजबळ साहेब.
भुजबळ साहेब. नमस्कार दादा. काय दादा तुमचं नाव काय?
हा, भुजबळ साहेबांचा. हो.
तुमचं काय नाव दादा?
बाळू पवार आहे माझं नाव.
हां
भुजबळ साहेबाची येणार आहे, टेन्शन घ्यायचं नाही, माझं ते म्हणणं आहे.
हां. बरं. तर दादांचं मत भुजबळ साहेबांना आहे. तर अशा पद्धतीने नागरिकांचं मत आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. खूप अशी वर्दळ इथे दिसते. तर अजून आपल्यासोबत नागरिक आहे. इथं नाश्ता सेंटर आहे, इथं चौफुलीलाच केदाराई माता त्यांचं नाश्ता सेंटर आहे, आपण तिथं आलेलो आहे विंचूर चौफुलीवर. नमस्कार दादा, काय नाव आहे दादा तुमचं?
केदारनाथ तुकाराम गाडे.
काय वाटतंय तुमचं येवला मतदारसंघाचं काय वातावरण आहे सध्याला?
येवला मतदारसंघ आता जोरात चालू आहे सध्या, छगन भुजबळ आणि ते.
कोणा? छगन भुजबळ.
हो,
अजून काय अपेक्षा आहे तुम्हाला भुजबळ साहेबांकडनं? काय
तर भुजबळांनी आमच्या इथले सगळे काम करेले टोटल, त्याच्यामुळं थोडा त्यांची चर्चा जोरात चालू आहे.
कामं केले भुजबळ साहेबांची?
हा.
नमस्कार दादा, तुम्ही काय नाव आहे तुमचं दादा?
सयाजी वाघ.
अं, काय वाटतंय विंचूर येवला मतदारसंघामध्ये काय कोणाचं वातावरण वाटतंय तुम्हाला सध्याला?
तसं दोघांचं आहे, पण भुजबळ साहेबांचं जास्त आहे.
भुजबळ साहेबांचं जास्त आहे. नमस्कार दादा, काय दादा तुमचं नाव काय आहे?
ज्ञानेश्वर निवृत्ती ठोंबरे.
अं, काय वाटतं दादा, काय मतदारसंघामध्ये कसं काय वातावरण चाललंय येवला लासलगाव मतदारसंघामध्ये?
एकंदरीत दोन्ही उमेदवार चांगले आहे, कुठल्याही प्रकारची अडचण नाही आहे.
बरं. हां.
पण अं, माझ्या मते तरी यावेळेस आम्हाला सत्ता थोडीफार पालट पाहिजे असं.
तुम्हाला सत्ता पालट पाहिजे म्हणजे तुमचं मत कोणाला आहे सध्याला?
येस. आमचं मत आता तिथं आम्ही तर नोटाच दाबणार आहे.
हां.
आलं का लक्षात? त्याचे कारण आहे अनेक खूप.
हां.
आलं का लक्षात?
बरं.
ज्याचं कारण की आहे, अं, आता काही गोष्टी मी उघड उघड बोलू शकत नाही.
हं. बरोबर.
आलं का लक्षात?
मी एक व्यावसायिक माणूस असल्यामुळे काय.
व्यावसायिक माणूस असल्यामुळं आपल्याला सगळ्यांशी संपर्क ठेवावा लागतो.
बरोबर बरोबर.
आलं का लक्षात? त्याच्यामुळं आम्ही काही जास्त उघड बोलू शकत नाही.
तर अशी होती दादांची प्रतिक्रिया. आता आपण इथं नाश्ता करायला अनेक जण आलेले, तर त्यांची प्रतिक्रिया घेऊया. नमस्कार. नमस्कार दादा.
जेवण करू आलो, चालेल का?
काय दादा, काय नाव तुमचं?
गोकुळ ठुबे, हनुमान नगर.
कुठलं आहे तुमचं गाव कोणतं? हनुमाननगरचे रहिवासी तुम्ही. तर काय वाटतं तुम्हाला येवला मतदारसंघामध्ये काय काय वाटतं, कोणाचं वातावरण वाटतंय सर?
नाही नाही, आमच्या गावात तर तुतारीच चालेल.
तुतारी चालणार,
विकास केला ना, विकासाला नाही, आम्हाला आरक्षणाबद्दल ते बोलले, त्याच्यामुळं आम्ही तुतारी हा नाराज आहे, बाकी काय.
त्याच्यामुळे तुम्ही नाराज आहे. दादांचं मत त्यांनी दिलेलं आहे. दादा नमस्कार, काय नाव तुमचं?
राजू बाविस्कर.
काय वाटतंय तुम्हाला, काय होईल मतदारसंघामध्ये, कोणाचं वातावरण आहे सध्या?
हवा तर आता सध्या आता भुजबळ साहेबांचीच आहे, पण काय होईल सांगता येणार नाही.
भुजबळ साहेबांचं. बरोबर. म्हणजे अजून अं, निवडणुकीला थोडासा अं, अठरा अठरा वीस तारखेपर्यंत आपल्याला एक क्लिअर वातावरण. नमस्कार दादा, काय दादा तुमचं नाव काय दादा?
विजय नेवगे.
अं, काय वाटतं तुम्हाला येवला मतदारसंघामध्ये कोणाचं वातावरण वाटतंय सध्या?
भुजबळ साहेब जोरात.
भुजबळ साहेब. काम झालंय तुमचं गावात?
हो, शंभर टक्के. थोडा आहे जातीचा फॅक्टर.
हा, ज म्हणजे बऱ्याच ठिकाणी गेलो की जरांगे फॅक्टरचं का विषय चाललेला आहे, तर खरंच तसं होणार आहे का?
तसं आता सांगता नाही येत काय होईल.
सांगता येत नाही.
हां, दोन्ही समाज सम समान आहे.
तर समसमान आहे, म्हणजे टक्कर होईल, टक्कर होईल असं.
हो, बाकी इतर समाजावर हा टक्कर होईल. एवढं सोपं आहे को कोणालाच नाही.
सोपं नाही पण टक्कर होणार आहे, चुरस दोघांमध्ये.
हां, हो, टक्कर हो होणार.
नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
सचिन गुंजाळ.
सचिन मुंजा. काय वाटतंय तुम्हाला वातावरण आहे, काय वाटतंय येवला मतदारसंघामध्ये?
वातावरण दोन्हीकडे पण चांगलं आहे.
हां
माणिकराव शिंदे.
हां, माणिकराव शिंदेकडे तुमचं मत आहे.
हो.
चला, धन्यवाद. दोन मिनटं दादा, दोन. तर दादा अं, काय वाटतंय तुम्हाला येवला मतदारसंघामध्ये तुम्हाला कोण आमदार अपेक्षित आहे तुम्हाला सध्याला?
सगळं समानच वातावरण आहे.
वातावरण आहे पण तरी तुमच्या मनातलं काय आहे? एक चर्चा कुटुंबातली चर्चा चालू आहे, समजा नातेवाईकातली चर्चा चालू आहे, तुम्हाला कोण वाटतंय?
नाही, आमच्याकडे एवढं चारच्या वेळचं काही नाही, आम्ही चांदवडचे.
चांदवडचे. तरी तुम्हाला येवला मतदारसंघाचं काही जास्त माहीत नाही. नमस्कार दादा. हॅलो, नमस्कार.
तर अ, इथं असं जे नाश्ता सेंटरमध्ये जे बसलेले होते त्यांच्यामध्ये. नमस्कार दादा, काय दादा तुमचं नाव काय?
राजेंद्र वसंत भालेराव.
काय वाटतंय तुम्हाला, काय कोणाचं वातावरण चालू आहे सध्याला?
आमचं वातावरण शिंदे साहेब.
शिंदे साहेब आहे का?
हा, कारण यांनी लय आश्वासन दिलं, आमच्या गावाला रस्ते झाले नाही.
तर बरोबर. तुमचं गाव कोणतं?
असं वाकद शिरोडे.
वाकद शिरोडे.
हा.
तर हे होते वाकद शिरोड्याचे अ, नागरिक. तर मित्रांनो, अशी होती इथली परिस्थिती. आपण बऱ्याच ठिकाणी फिरतोय, बऱ्याच जणांच्या अ, बाईट घेतोय. तर अ, प्रत्येकाचं मत मतांतर वेगळे, प्रत्येकाचे विचार वेगळे. तर अ, मित्रांनो, तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या कमेंट, तुमच्या व्हॅल्युएबल कमेंट असतील त्या आमच्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद, नमस्कार.